स्वागतम सेशन. ऐन वेळेस त्यांनी मला बोलवलं. दहा मिनटं आम्ही फक्त प्रॅक्टिस केली आणि आम्ही स्वागत गीतासाठी तयार झालो. आशिषने वेळेवरती आम्हाला एक सॉन्ग दिलं.
या ठिकाणी संध्या गवळी ह्या विजेत्यांचं इकडे गुलाब पुष्प देऊन त्यांना खूप खूप त्यांचं आपण इकडे अभिनंदन करतोय आणि त्याचबरोबर असेच पुढे देखील.
क्रिकेट मॅच ह्या जिंकलेली श्रीदेवींच्या हातून ह्यांना पुष्पगुच्छ दिला, फर्स्ट प्राईज आणि मान्यवरांकडून असेच ज्यांनी स्पोर्ट्समध्ये फर्स्ट प्राईज ज्यांना मिळालेले. शनेराचा मेकअप हा मीच केलेला. शनेराला हे माझे मोमेंट्स कॅप्चर करायचे होते, कधीपासून उभी होती.
कोणते भूत?
Connected.
ए भूत, कोणते भूत? नको ना अनुरा, अनुरा निघते का? जा इकडून, इकडून निघ जा.
Connected. Connected.
मी मुद्दामूनच अख्खा व्हिडिओ घेतला. ह्या व्हिडिओसाठी शेवटी मला सांगावं लागलं की मला त्यामुळे सरांना पाठी बसून मी पुढे आलेले. बॅडमिंटनमध्ये फर्स्ट प्राईज
विजेत्यांचे अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार.
आणि ती कधीपासून उभी होती शनिवार, मला पूर्ण जाईपर्यंत शूटिंग.
यानंतर
चेंडू फोडी प्रथम, धावणे द्वितीय, चेंडू तृतीय, बादलीत चेंडू टाकणे तृतीय, पिठातली गोळी काढणे तृतीय, वॉटर ग्लास बॅलन्स द्वितीय. टाळ्या येऊ दे, एवढे क्रमांक आले आहेत तिचे. ओवी सचिन.
हा डान्स मीच कोरिओग्राफ केलेला.
झुमका गिरा दे
फारच सुंदर डान्स आमच्या देसी गर्ल्स ओवी आणि शनायरा.
आहे.
ह्या नृत्याने तर आम्ही शॉकच झालो तिचे एक्सप्रेशन्स बघून.
निवान, दैवत, शनायरा, ओवी. मंडळी, जोरदार टाळ्या येऊ द्यात.
वा, खूपच छान.
कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे. होटाची लाली कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. सजून धजून इन्स्टावर रील करते तुझ्यासाठी, कशी तुला सांगू किती फील करते तुझ्यासाठी. माझ्या मागे लाखो हजारो लागले, तरी आहे बावरी मी फक्त राजा तुझ्यासाठी. मी कुठे बोलते की मॉल मला घेऊन चल, कुठे पण चालेल चल टाउन मला.
घेऊन चल, लाडानं घेऊन दे मस्त तुझ्या हाताने. शोभून दिसली आपली जोडी पाहिजे, एक नाही राजा मला जोडी पाहिजे. राजा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे. राजा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे. राजा मला नऊवारी साडी पाहिजे. डोंट वरी माझी परी, उद्या येतो तुझ्या घरी. मला जेवण बिवण नको, फक्त चहा आणि खारी. लय भारी मी तुझ्यासाठी घेतली नऊवारी. नऊवारी मध्ये राणी तू दिसणार भारी. तू माझी प्राजू पतली, मी तुझा दगड. टाइमपास नाही राणी, प्रेम आपलं तगड. एव्हरीबडी नोज आपण दोघं लय क्लोज. जशी तू आहे बुक आणि मी तुझा कवर. पुरी करीन तुझी हर एक विश. डोळ्यामध्ये नको तुझ्या पाणी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे. राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे. राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
खूपच मस्त परफॉर्मन्स होता त्यांचा. त्यांचे त्याचे एक्सप्रेशन्स सर्वांचेच खूपच मस्त. भरपूर डान्स झाले. ह्या दोन मुलांनी सुद्धा भरपूर डान्स केले. हे एंड सेशन होतं. खूप छान डान्स, जवळजवळ पंधरा सोळा डान्स करतात. गाव आमचं पूर्ण भरलेलं आहे, सर्वजण येतात आणि गावामध्ये आमच्या सगळे डान्सर्सच करतात. लहान मुलंच मेहनत घेऊन सर्व करतात.
दोन डान्स बघितले ना.
इथे इथे दोघांचं कुठलं तरी समोर.
अनुची नऊवारी तुम्ही घातलेली आहे. हा सुद्धा सुंदर परफॉर्मन्स होता. सर्वांनी सुद्धा एन्जॉय केला खूपच. कशी हसते बघा.